शेतकरी मित्रांनो, जर ही तीन कामे पूर्ण असतील तर फेब्रुवारी महिन्यातील हप्ता भेटेल, अन्यथा 2000 रुपये विसरावे लागेल. चला तर शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तीन कामे कोणते आहेत ते सांगणार आहे. ते तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. जर तुम्ही हे तीन कामे पूर्ण केला नाही तर तुम्हाला येणारा हप्ता म्हणजेच फेब्रुवारी महिन्यातील PM किसान योजनेतील हप्ता मिळणार नाही. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपले यूट्यूब चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला तीन कामे कुठली आहेत ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. केंद्र सरकारने PM किसान सन्मान निधी योजना शेतकऱ्यांसाठी लाभवलेली आहे. या योजनेत शेतकऱ्यांना 2000 रुपये हप्त्याला मिळतात, म्हणजेच वर्षाला 6000 रुपये मिळतात. म्हणजे शेतकऱ्यांना सरकारकडून वर्षाला 6000 रुपये दिले जातात. त्यामुळे शेतकऱ्याची आर्थिक स्थिती सांभाळता येते. म्हणजेच शेतकऱ्यांसाठी लागणारी औषधे किंवा आणखी काही त्या 6000 रुपयेचा उपयोग होतो. त्यासाठी गोरगरीब शेतकऱ्यांना सरकारने ही योजना सुरू केली आहे. म्हणजे ज्याची शेती 2.5 एकरापेक्षा कमी आहे अशा गरजू शेतकऱ्यांना ही योजना राबवण्यात आली आहे. जर 2.5 एकराच्या वरती ज्या शेतकऱ्यांची शेती असेल त्या शेतकऱ्याला ही योजना मिळणार नाही. म्हणजेच या योजनेतून शेतकरी बसू शकत नाही. ही योजना फक्त गरजू आणि गरीब शेतकऱ्यांसाठी चालू केली आहे. केंद्र सरकारने अशा अनेक योजना राबवल्या आहेत. त्यामध्ये काही योजना महिलांसाठी आहेत तर काही योजना शेतकऱ्यांसाठी सुद्धा आहेत. तर केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी PM किसान योजना ही राबवली आहे. या योजनेतून सरकारकडून शेतकऱ्याला दर महिना 2000 रुपये असेच वार्षिक 6000 रुपये भेटतात. या योजनेचे पालन करायला लागतील. या योजनेचे तीन नियम व तीन अटी आहेत. जर तुम्ही या तीन नियम व तीन अटी पूर्ण केलात तर तुम्हाला येणारा हप्ता म्हणजेच फेब्रुवारी महिन्यातील हप्ता मिळेल, नाहीतर अन्यथा तुम्हाला हप्ता मिळणार नाही. शेतकऱ्यांची आर्थिक मदत होऊ म्हणून ही योजना राबवली आहे. म्हणजेच गरीब शेतकऱ्यांना व गरजू शेतकऱ्यांना ही मदत व्हावी म्हणून सरकारने ही योजना चालू केली आहे. या योजनेतून दर 4 महिन्याला एक हप्ता असे वर्षातून 3 हप्ते दिले जातात.
जर हप्त्याला 2000 रुपये असे 3 हप्त्यात 6000 रुपये दिले जातात. भारत सरकारने सन 2019मध्ये गरीब शेतकऱ्यांसाठी ही योजना सुरू केली आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, मी आता तुम्हाला सांगणार आहे पंतप्रधान सन्मान निधी घेण्यासाठी कोणते तीन नियम तुम्हाला करावे लागणार आहे व ते पूर्ण करावे लागणार म्हणजेच लागणार. जर तुम्ही हे तीन नियम पूर्ण केला तर तुम्हाला फेब्रुवारी महिन्यातला हप्ता येणार, अन्यथा तुम्हाला हप्ता भेटणार नाही. चला तर जाणून घेऊया हे कोणते तीन नियम आहेत. त्याआधी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, नंबर 1ला आहे आपल्या बँक खाते डायरेक्ट म्हणजेच DBT benefit transfer on करणे गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, वारंवार विचारला जाणारा हा प्रश्न आहे, बँकेमध्ये DBT म्हणजे काय असे शेतकऱ्यांना वाटतं. तर मित्रांनो, DBT म्हणजे direct benefit transfer. DBT Bharat सरकारने 1 जानेवारी 2013 रोजी सुरू केली. सबसिडी हस्तांतरित करण्याची यंत्रणा बदलण्याचा एक प्रयत्न आहे. या योजनेचा किंवा कार्यक्रमाचा उद्देश त्यात लिंक केल्यावर बँक खात्याद्वारे थेट लोकांना सबसिडी हस्तांतरित करण्यासाठी गिरो प्रणालीची स्थापना करण्यात आली आहे. शेतकरी बांधवांनो, DBT अत्यंत महत्त्वाचा आहे. याच माध्यमातून सरकार तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे पाठवते. तर नंबर 2ला आहे अर्ज भरणे. जर तुम्ही अर्ज भरताना चुकीचा भरला असेल तर तुमचा अर्ज रिजेक्ट देखील होऊ शकतो. त्यामुळे तुमचे पैसे अडकू शकतात व तुम्हाला पैसे लवकर मिळू शकणार नाही. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, अर्जावरती एकही कोणती चूक करू नका. जर तुम्ही चुकी केला असेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाही, म्हणजेच या योजनेत पैसे मिळणार नाहीत. नंबर 3वर आहे eKYC. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेत अर्ज भरताना eKYC पूर्ण करणे ही अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्ही KYC पूर्ण केला तरच तुम्हाला पैसे मिळतात. eKYC म्हणजे तुमची माहिती पुन्हा तपासणी करणे. जर शेतकरी बांधवांनो, तुम्ही KYC पूर्ण केला नसेल तर KYC पूर्ण करून घ्या. जर तुम्ही KYC पूर्ण केला असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही, तर सर्वात पहिले KYC पूर्ण करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, ही आहेत तीन कामे महत्त्वाची, तर तुम्ही ते पूर्ण करून घ्या तरच तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळू शकतो. PM किसान सन्मान निधी योजना 33 कोटींपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी लाभ घेतला आहे. या योजनेचे आत्तापर्यंत 18 हप्ते दिलेले आहेत व आता 19वा हप्ता येण्याची सर्व शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. म्हणजेच फेब्रुवारी महिन्यातला हप्ता येण्याची वाट बघत आहेत. फेब्रुवारी महिन्यात येणार आहे. या योजनेत लाभ घेण्यासाठी जी मी ही तीन कामे सांगितली आहेत ते तुम्ही पूर्ण करून घ्या, अन्यथा तुम्हाला लाभ मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.